बौद्धगया टेम्पल ऍक्ट रद्द करण्याची मोर्चातून मागणी वर्ध्यात बौद्ध अनुयायांचा मोर्चा वर्धा जिल्ह्यातील बौद्ध बौद्ध वतीने बुद्धगया येथील महाबोधी विहार बांधवांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी लावून धरित वर्ध्यात बौद्ध अनुयायांनी मोर्चा काढलाय हा मोर्चा बजाज चौक येथून निघालाय वर्धा शहरातील इतवारा मार्गे हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहचत निदर्शने आली वर्धा जिल्ह्यातील आलेले बौद्ध अनुयायी या मोर्चात सहभागी झाले महाबोधी महाविहार बौद्ध गया मुक्ती आंदोलन या मोर्चातून पाठिंबा देण्यात आला आहे शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बौद्ध गया टेम्पल अॅक्ट एकोणवीसशे एकोणपन्नास रद्द करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आज अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारत वर्षामध्ये भारत देशामध्ये बौद्ध अभिनयाच्या माध्यमातून जे बुद्धिस्ट टेम्पल जे आहे ते बुद्ध गया नावानं जगप्रसिद्ध आहे त्या बुद्ध गयामध्ये जो टेम्पल आहे ते टेम्पल हे बिहार शासनाने कायदा केला जो बुद्धी टेम्पल आठ मुळे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याच्यामध्ये स्पेशल नमूद केलं की बौद्धा व्यतिरिक्त अन्य तिथे सदस्य असले पाहिजे परंतु वास्तू हा आता ज्या आपल्या देशामध्ये त्या ज्या धर्माला स्वातंत्र्य दिलेला आहे संविधानाला स्वातंत्र्य तर आपण विचार केला तर बिहार सरकारच्या कायद्याच्या माध्यमातून त्यांनी कायदा केल्यामुळं बौद्ध व्यतिरिक्त अन्न समाजाचे तिथे पदाधिकारी असल्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे आणि याच्या विरुद्ध आम्ही आज आंदोलन केलेलं